अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. मुलांच्या कल्पना शक्तीला वाव देण्याची ही संधी या माध्यमातून उपलब्ध होते आणि मुलं त्या संधीचं सोनं करतात. शिक्षकांचं त्यांना सहकार्य असतं, संस्थेचं सहकार्य असतं आणि मुलांच्या ज्या सुप्त गुण आहे, या सुप्त गुणांना या माध्यमातून वाव भेटण्याची एक संधी उपलब्ध होते. शास्त्रज्ञ असेच घडत असतात, छोट्या छोट्या प्रयोगातनं आणि त्या प्रयोगाच्या माध्यमातून भविष्याची संकल्पना त्यांच्या डोळ्यासमोर येते आणि आपल्याला भविष्यात काय करायचं आहे या भावनेतनं ते प्रोजेक्ट करत असतात. आणि एक लहानपणी जर तुम्हाला गोळी लागली तर आपोआपच ती मोठेपणी त्याच्या तीव्रता वाढते आणि त्या माध्यमातून चांगलं संशोधन होतं आणि चांगला शास्त्रज्ञ तयार होऊ शकतो. विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये जरी आदिवासी भाग असला तरी बुद्धीच्या बाबतीमध्ये चोपडा तालुका हा जिल्ह्यामध्ये सर्वात चांगल्या बुद्धीचे विद्यार्थी चोपडा तालुक्यामध्ये आहे आणि त्याचा फायदा नॅचरली आपल्याला होत राहतो. ही मुलं चांगल्या संकल्पना घेऊन चांगले चांगले प्रोजेक्ट, गावाची संकल्पना, गावामध्ये विजेची समस्या आहे, ही विजेची समस्या कशी सोडवता येईल, लाईटाचे तार खाली असतात, जे तार वर हायड्रोलिक पद्धतीने कसं करता येतील, हे चांगल्या संकल्पना त्या विद्यार्थ्यांनी मांडल्या आहेत आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून चांगलं कार्य घडेल ही एक त्यांच्यामधली चुणूक आपल्याला या ठिकाणी दिसून येते. सर्व शिक्षकांचा मी मनापासून आभार मानतो. शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो की चांगला कार्यक्रम या माध्यमातून चोपडा तालुक्याच्या भावी शास्त्रज्ञांसाठी घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.